सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र या संघटनेच्या धुळे जिल्हा समन्वयकपदी युवा सरपंच उपसरपंच दिपक जाधव स्तुत्य निवड. महाराष्ट्र राज्यातील सरपंचांच्या प्रत्येक समस्याचं निराकरण करण्यासाठी एकमेव कार्यतत्पर असणारी संघटना सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र या संघटनेच्या धुळे जिल्हा समन्वयकपदी वासखेडी गावाचे युवा उपसरपंच दिपक जाधव यांची निवड करण्यात आली आहे. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे व बापूसाहेब जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली ही निवड करण्यात आली आहे. ही स्तुत्य निवड असल्याच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत. सक्षम ग्रामपंचायत, कार्यतत्पर सरपंच, उपसरपंच तथा सदस्य यांच्या विविध समस्यांचं निराकरण तसेच शासनाच्या विविध योजनांचा जिल्ह्यातील प्रत्येक गावांसाठी विकास कामं मार्गी लावण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून सदैव कार्यरत राहून गावाचा विकास करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून ग्रामपंचायत व गावगाडा संदर्भातील अडीअडचणी सोडवण्याकरता सदैव कटिबद्ध राहाल अशी अपेक्षा व्यक्त करत धुळे जिल्हा समन्वयकपदी एकमतानं निवड करण्यात आल्याचं कळवलंय. या निवडीसाठी परिसरातून तसेच जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आदींकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. Anveshan Live न्यूजसाठी न्यूज नेटवर्क धुळे.